राज्य सरकारनं पावसाळी अधिवेशनाची घोषणा केली आणि हे सरकारचं म्हणजेच हे सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असेल अशा पद्धतीचं वक्तव्य करून उद्धव ठाकरेंनी ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तसं काही झालं नाही आणि अधिवेशन आपल्या नियोजित वेळेनुसारच पार पडलंय, पार पाड पडतंय ते. आत्ता आजचा दुसरा दिवस होता आणि पहिल्या दिवशी असं वाटलं होतं की विरोधी आणि सत्ताधारी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतील आणि अख्खा दिवस गाजवून टाकतील आणि घोषणा ऐकायला मिळतील. प्रत्यक्षात तसं चित्र फार कमी पाहायला मिळालं आणि कालचा दिवस म्हणजे पहिला जो अधिवेशनाचा पावसाळी अधिवेशनाचा जो पहिला दिवस होता तो गाजला कशामुळे? अर्थातच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची ती लिफ्टवारी तुम्हाला आठवत असेल, त्याच्यामुळे तो पहिला दिवस गाजला. आणि त्यावेळेला एक खरोखरच म्हणजे महाराष्ट्रात एक आशादायी चित्र निर्माण झालं की म्हणजे राजकारणात कोणीही कोणाचाही कायमचा शत्रू नसतो असं जे चित्र होतं, किंवा राजकारणात महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही चित्र पाहायला मिळत होतं, जे काही शब्द वापरले जात होते ते सगळे शब्द एकीकडे आणि कालचा दिवस एकीकडे असं कालचं वातावरण होतं. असो, आज दिवस जो गाजवला तो अर्थातच अजितदादांनी. अजितदादांनी आज आपला अर्थसंकल्प जो आहे तो सादर केला आणि तो अर्थसंकल्प सादर करताना अर्थातच त्यांनी आज संत तुकाराम महाराजांची पालखी आज प्रस्थान आहे, त्यांनी प्रस्थान ठेवलेलं आहे. तर पुंडलिकवरदे हरी विठ्ठल असं म्हणत त्यांनी तो अर्थसंकल्पाची सुरुवात केलेली होती. आणि या अर्थसंकल्पाच्या वेळेला उद्धव ठाकरेंनी सुद्धा काही मुद्द्यांना हात घालण्याचा प्रयत्न केला होता की सरकारने आर्थिक तरतूद केलेली नाही असा उद्धव ठाकरेंचा एक आरोप होता. तर मला असं सांगावंसं वाटतं की जेव्हा सरकार budget जेव्हा मांडत असतं तेव्हा आर्थिक तरतूद जी आहे ती पहिल्यांदा त्याकडे पाहिलं जातं, तो निधी कसा भरून काढला जाईल याकडे लक्ष दिलं जातं आणि मग त्याप्रमाणे सरकार घोषणा करतं. कारण नुसत्या हवेत घोषणा केल्या तर उद्या सरकारला लोकं जमिनीवरती परत आणतील, त्यामुळे सरकारला फार काळजी घ्यायला लागते. तर आर्थिक तरतूद नाही असं म्हणत होते, तर मग लाडली बहीण जी आता योजना अजित पवारांनी नुकतीच डिक्लेअर केलेली आहे, जी एक जुलैपासून जिची अंमलबजावणी होणार आहे असं अजित पवार म्हणालेले आहेत, तर त्यासाठी सेहेचाळीस हजार कोटींची तरतूद ही आर्थिक तरतूद नाही आहे तर दुसरं काय आहे? शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी सांगण्याचा प्रयत्न केला होता. तर साडेसात एच पीपर्यंतच्या पंपांना वीज पुरवठा आत्ता आत्ता अजित पवारांनी मोफत देणार म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. त्यासाठी आर्थिक तरतुदीची गरज तशी नाही आहे, पण एका रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना जवळपास तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपये रक्कम अदा करण्यात आलेली आहे. मग अदा करण्यात आली याचा अर्थ शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असा होतो का? अदा करण्यात आलेली आहे याचा अर्थ आर्थिक तरतूद सरकारनं केली नाही असा होतो का? उद्धव ठाकरेंचा आणखीन एक त्यात आणखीन एक आपण भर घालूया. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयांची मदत सरकारने केलेली आहे. मग ती आर्थिक तरतूद नाही आहे का? आणखी एक मुद्दा उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला होता की रोजगार निर्मिती नाही आहे महाराष्ट्रात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतर्फे दरमहा दहा हजार रुपयांपर्यंत विद्यावेतन त्या विद्यार्थ्यांना दिलं जाणार, म्हणजेच काय आहे ही तरतूद आहे. असो, उद्धव ठाकरे काय म्हणाले त्याकडे आपण सध्या थोडंसं लक्ष नको देऊया. तर या बजेटमध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी खास करून काय आहेत, मुंबईकरांसाठी सगळ्यात पहिल्यांदा एक खुशखबर या अर्थसंकल्पातनं, या बजेटमधनं पाहायला मिळाली. अजित पवारांनी ती घोषणा केली. सगळ्यात पहिली घोषणा होती ती म्हणजे ठाणे, मुंबई आणि नवी मुंबईमध्ये डिझेल पा पेट्रोल पासष्ट पैशांनी स्वस्त आहेत आणि डिझेल दोन रुपये आणि सात पैसे वगैरे कमी आहे. त्याच्यामुळे थोडासा मुंबईकर जे बाईकने ट्रॅव्हल करतात, कारने ट्रॅव्हल करतात, त्यांच्यासाठी थोडासा दिलासा यावेळेला सरकारने दिल्याचा चित्र पाहायला मिळालं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत एक खूप चांगले निर्णय या सरकारने आत्ता घेतलेले पाहायला मिळालेत. शेतकऱ्यांची सौर पंपाची जी थकीत बिलं आहेत ती सर्व बिलं, सर्वच्या सर्व बिलं माफ करण्यात आलेली आहेत, याची घोषणा आज अजित पवारांनी केली. एक रुपयात विमा योजना जी आहे ती कायम राहणार आहे. त्यानंतर साडेसात हॉर्स पॉवरच्या पंपांना मोफत वीज दिली जाणार, खूप मोठा निर्णय, मोफत वीज दिली जाणार असा शेतकऱ्यांसाठी एक चांगला एक काय म्हणू शकतो आशादायक एक घोषणा सरकार आता घेऊन आलेलं आहे. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांकडे दिवसा वीज पुरवठा होत नाही असं खास करून मराठवाड्यामध्ये हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं की रात्री उशिरा वीज येते, मग पंपा मग पंप जोडला जातो आणि मग पाणी जे आहे ते शेतीला दिलं जातं आणि त्यासाठी शेतकऱ्याला, बळीराजाला रात्रभर त्याला जागावं लागतं वगैरे. पण तसंही आता होणार नाही असं या बजेटमधनं पुढे आलेलं आहे. तर शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांची सरकारनं तरतूद केली आहे असं सुद्धा अजित पवारांनी आज बजेट मांडताना सांगितलेलं आहे. बरं, ही झाली मुंबईकर म्हणा किंवा शेतकरी जो बळीराजा आहे त्यांच्यासाठीच्या घोषणा. मात्र महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची एक घोषणा म्हणजे मुख्यमंत्री लाडकी लेक लाडकी बहीण योजना जी आहे ती बाहे बहीण योजना मध्य प्रदेशाच्या धर्तीवरती इकडे सुद्धा राबवण्यात येणार आहे आणि त्यामुळे वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा भार सरकारच्या तिजोरीवरती पडणार आहे. मात्र त्याचे सुद्धा तरतूद सरकारनं केलेली आहे आणि एकवीस ते साठ या वयोगटातल्या महिलांच्या खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये सरकार जमा करणार आहे अशी घोषणा आज अजित पवारांनी केलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे असं मला वाटतं. त्याबरोबरच आणखीन एक महत्त्वाची घोषणा अशा लोकांसाठी केले की ज्यांची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे किंवा ज्यांचं दरवर्षाचं उत्पन्न जे आहे ते आठ लाखांपेक्षा खाली आहे आणि त्यांच्या घरामध्ये एखादी शिकणारी विद्यार्थिनी आहे, तर तिला ती ती ग्रॅज्युएट होईपर्यंत तिचं शिक्षण जे आहे त्याचा भार सरकार उचलणार आहे. म्हणजेच महिलांना, येणाऱ्या पिढीला सक्षम करणं, त्यांना शिक्षण देणं, शिक्षणाच्या बाबतीत त्यांना परिपूर्ण करणं, यासाठी आता सरकार पावलं उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याबरोबरच आर्थिकदृष्ट्या म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. हा एक मोठा निर्णय अजित पवारांनी घेतलेला आहे आणि त्या बजेटमध्ये मांडलेला आहे. याशिवाय मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आता वारी आजपासून सुरू झालेली आहे. आज तुकाराम महाराजांच्या पालखीनं प्रस्थान ठेवलं आहे, उद्या माऊलींची पालखा पालखी प्रस्थान ठेवेल आणि मग नंतर जवळजवळ सतरा जुलैपर्यंत आपल्याला पायी दिंड्या पंढरीच्या दिशेने जाताना पाहायला मिळतील. तर वारकऱ्यांसाठी सुद्धा सरकारनं एक महत्त्वाची घोषणा केली आहे. प्रतिदिंडी वीस हजार रुपये दिले जाणार आहेत ह्या वर्षापासून, अशी घोषणा आत्ता सरकारनं केलेली आहे. त्यानंतर सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे आणि निर्मल वारीसाठी छत्तीस हजार माफ करा निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी रुपये हा जो निधी आहे तो निधी दिला जाणार गेला दिला दिला जाणार आहे अशी घोषणा सरकारने आता केलेली आहे. म्हणजे काय की एकीकडे बर बळीराजासाठी महत्त्वाची घोषणा सरकारने केलेली आहे, दुसरीकडे तुम्हा आम्हा मुंबईकरांसाठी किंवा नवी मुंबई आणि ठाणेकरांसाठी आनंदाची बातमी की पेट्रोल आणि डिझेलच्या दरात जी आहे ती थोडंसं कमी ते दर होणार आहेत, त्याच्यामुळे आपल्या खिशाला थोडासा कमी बा भार बसणार आहे. त्यानंतर महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा सरकारने केलेली आहे. त्या त्या अनु अंतर्गत मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आर्थिकदृष्ट्या मागास जे जे परिवार आहेत त्यांच्या त्या घरातल्या मुलींना अगदी त्या ग्रॅज्युएट होईपर्यंत सरकार करून मोफत शिक्षण मिळणार आहे. अशा सगळ्या योजना ज्या आहेत त्या सरकारने आत्ता मांडलेल्या आहेत. आणि आजचा दिवस मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे अजितदादांनी आजचा दिवस म्हणजे आजचा जो दुसरा दिवस होता, जो बजेटचा दिवस होता, तो गाजवलेला आहे हे नक्की आहे. कारण अजितदादांच्या ज्या घोषणा आहेत आणि सरकारने तो तो जो निधी आहे त्याची यापूर्वीच तरतूद करून ठेवलेली आहे असंही अजित पवारांनी सांगितलेलं आहे. सो त्यामुळे आजचा जो दिवस आहे तो विरोधकांची आळीमिळी गुपचिळी आणि अजित पवारांनी जो जो काही अर्थसंकल्प सादर केला तो अत्यंत सुंदर असा अर्थसंकल्प आपल्याला राज्याच्या दृष्टीने पाहायला मिळालेला आहे आणि ज्या घोषणा केल्या आहेत त्यांची अंमलबजावणी एक जुलैपासून होणार आहे.
निंद निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोन्हीपासूनही या न्यायाने केलेल्या कामाची पावती आहे असं मी मानतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, अशी तुकोबारायाच्या भाषेत प्रार्थना करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.